मागील जम मागील वर्षात जमा खर्चाचा हिशोब देत नाही का ग्रामसभामध्ये?
देत आहे ना.
मग कुठे देणार, कधी देणार? हे तर मुद्दा मांडलेच नाहीत तुम्ही, दिलेच नाहीत. किती खर्च केले, किती आले, कुठे खर्च केले हे मांडता येते ना? हे मांडावंच लागते.
नाही, मांडू ना आपण, नाही थोडी म्हणतो.
हा, मग कधी मांडताय? मांडा ना. किती खर्च झाले, कुठे किती जमा आहेत आपल्याजवळ पैसे?
आपण म्हणतो आपण आज ग्रामसभा केलेली आहे, त्याबद्दल आपल्याला जे विषय दिलेले आहे उपरोक्त संदर्भ विषया अनुषंगाने ग्रामसभा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नियोजन प्रक्रियेत नागरिकांचा सहभाग मिळवून देण्याबाबत नागरिकांच्या विविध प्रश्नांचा सोडवणूक करण्याकरिता खालील विषय दिलेल्यावर चर्चा करण्यात येईल. नवीन एवं नवीनीकरण ऊर्जा मंत्रालयाच्या योजना, ही आता एक नवीन योजना आलेली आहे आपल्या इथं. या मंत्रालयाच्या अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या पी एम सूर्यघर योजना व पी एम कुसुम योजना यासारख्या योजनांची माहिती ग्रामसभेत देण्यात. आता आपल्याला जे लाईनचा प्रॉब्लेम आहे त्याच्यासाठी सरकारने आणखी दोन योजना सुरू केलेल्या आहेत, पी एम सूर्यघर योजना व पी एम कुसुम योजना. याच्यात आपण एम एस सी बीला अर्ज करून आपल्या इथं सौर ऊर्जा घेऊ शकतो. त्यानंतर भटक्या गुरांचे व्यवस्थापन. सध्या स्थितीत भटक्या गुरांची समस्या अनेक ठिकाणी दिसून येत आहे. यावर उपाययोजना करणे, समस्या स्थापन करणे, भटक्या गुरांसाठी चारा, निवारा स्थळे ओळखणे, लसीकरण आणि टॅगिंग इत्यादी बाबतीत पशुसंवर्धन विभागाशी समन्वय साधून समस्या निवारणासाठी कारवाई करण्यात यावी. जे आपले गुरंढोरं आहे, पाण्यामुळे जे रोगराई बिमारी येते त्यासाठी पशुसंवर्धन विभागाशी संपर्क करून त्याला जिओ टॅगिंग करून आपण करू शकतो. त्याच्यानंतर आहे पंचायत प्रगती सूचकांक पी ए I. शाश्वत विकास ध्येयांच्या नऊ संकल्पनाशी निगडीत ग्रामपंचायत स्तरावरील दोन हजार बावीस तेवीसमधील कामगिरीचा रिपोर्ट कार्ड जाहीर करण्यात आला आहे. या रिपोर्ट कार्डवरच चर्चा करण्यात येईल, जेणेकरून याबाबत पुढील काळात अधिकाधिक लोकसहभाग प्राप्त करणे, वस्तुनिष्ठ माहिती मिळवणे व पारदर्शकता राखणे यावरवी साध्य होते. तर आता सरकारने काय केलं आहे, पी I म्हणजे सगळ्या डिपार्टमेंटची माहिती एका जागी जमा होते, ती माहिती भरून आपलं गाव किती डेव्हलप झालेलं आहे हे तिथं दिसते. म्हणजे आता पहिल्यासारखं नाही राहिलं की बा आपण एकच काम करू राहिलो करू राहिलो असं काहीच नाही. कोणत्याही डिपार्टमेंटची सगळी माहिती आता एका जागीच गोळा होते.
त्यानंतर वात्सल्य प्लस कापूस शेतीतील काम करणाऱ्या गर्भ गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांच्या आरोग्य, पोषण आणि सुरक्षिततेसंदर्भात करावयाच्या योजना. ही एक नवीन योजना आहे वात्सल्य प्लस. जे मजूर आता शेतात काम करतात त्यांनाही सरकार म्हणते की सोय अशा अनेक योजना. राबविण्यासाठी सत्तर टक्के त्यानंतर महात्मा गांधी याच्यात आपल्याला वैयक्तिक बैल घेता. अभियान प्रभावी अंमलबजावणी. आता पाणी केल्याशिवाय त्याच्यामुळं आपल्या आपल्या घरासमोरची नाली काढणे, त्यामुळे पाणी रोगराई असे कामं आपल्याला करावं लागतात. त्यानंतर आहे बालविवाह प्रतिबंध कायदा दोन हजार सहाची जनजागृती करणे. अठरा वर्ष वयाखालच्या मुलाचे लग्न आपल्याला करता येत नाही. तर हे बालविवाह रोखण्यासाठी समजा होत असेल तर तुम्ही तशी माहिती द्यायची, ते रोखायचं. ग्रामपंचायत कराची वसुली करणे. आपल्या इथं आता वसुली काहीच नाही, दहा वीस टक्के वसुली आहे. वसुली द्यायला कोणी तयार नाही. घरकुल आले फक्त फाईल द्या लोक म्हणतात आणि टॅक्सच्या वेळेस कोणी भरत नाही. तर तसं नाही झालं पाहिजे, कारण टॅक्स नसल्याशिवाय आपण कर्मचाऱ्याचा पगार नाही देऊ शकत, बाकीची कामं नाही करू शकत. आपल्याला नाली आहे, ब्लिचिंग आहे, तुम्हालाच पाणी पाजावं लागतं. ब्लिचिंग आणण्यासाठी पैसे लागेल.
नालीला पैसे किती लागतात?
हा
केलं का तुम्ही नाली केली का?
अरे नाली
नाही, आपल्या गावात नाली केली का म्हटलं?
केरो तू केरो
हा, तुम्ही केली काय?
केरो तू वाचतो पहिले ललित वाचतो ना.
तुम्ही ग्रामसेवक आहे ना?
अरे नाली,
एक मिनिट थांबा रे. नाली केली का? कुठं आहे नाली, दाखवा ना.
अरे
मग नालीचं संबंधच काय करत आहे?
अरे नाली
ये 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 जो वाले रोडे नाली चाहिए बरोबर
हा.
हाँ,
हं?
रोडे नाली चाहिए
हा, काही काही नाली इथं
वो नाले वाक्य
ये ये नाली ये नाली हुई कोणते
गामी हा कत कत कता नाही.
अरे नाली बांधण्यासाठी पहिले टॅक्स वसुली करा म्हणत आहे मी.
टैक्स भरना भरा
हा, टॅक्स टॅक्स भरा.
पहिले टॅक्स भरा, टॅक्स भरा
हा, टॅक्स भरा तेव्हा नाली करणार तुम्ही.
तेव्हा नाली
हो का?
कोणतंही काम वसुलीशिवाय होत नाही.
टॅक्स भरल्यावरच तुम्ही नाली करसाल का?
त्या घरकुल मंजुरी व्हायचं
अरे पण वर वर घर का नाली करे छे नहीं, हमार घर कन करू नहीं. अच्छा
समेट लावा
आदिशक्ती योजनेअंतर्गत महिला सशक्तीकरण करण्याकरिता समिती स्थापन करण्याबाबत एक नवीन योजना आहे आदिशक्ती, याच्यात महिलांचा सहभाग आहे. बचत गटामार्फत ही समिती आपण स्थापन करू. असे अनेक विषय आहेत.
महिला
आता कोणतंही काम करायला आपल्याला पहिले फंड लागते. फंड लागते म्हणजे आपल्याला वसुली केल्याशिवाय आपण काम करू शकत नाही. यांचं म्हणणं आहे नाली माझ्या घरासमोर पाहिजे, सगळ्यांनाच वाटते, यांनाच नाही कोणाला वाटते माझ्या घरात. पण आपलंही वैयक्तिक कर्तव्य आहे की आपल्या घरासमोरची नाली आपण स्वतः व्यवस्थित ठेवायला पाहिजे पाहिजे. पण लोकांची धारणा अशी झाली आपण स्वतः ठेवत नाही, पण सगळं हे तुमचं लक्ष असते ग्रामपंचायतनं करायला पाहिजे. पण काही काही आपापल्या घरात जर समोर जर तुम्ही चांगलं ठेवलं तर हे प्रॉब्लेम क्रिएट होत नाही. जे जे राहिली नवीन नाली करायची जिथं खरंच प्रॉब्लेम आपण तिथं नवीन नाली टाकू.
म्हणजे आम्ही चांगलं ठेवू,
काही योजना आपल्या ग्रामपंचायत थ्रू आपण करू, काही वसुली झाली तर त्याच्यातून आपण नवीन इस्टिमेट बनवून आपण नाली रोड असे ठेवू शकतो काम.
म्हणजे फुकटातच करायचं. रोज रोज मानसिक वसूल समावेशन ग्रामपंचायत ग्रामसेवक म्हणजे फुकटे म्हणजे येतं काही बोलत हा गावावर जाऊ घरे
आपली वसुली काहीच नाही, दहा वीस टक्के आहे. लोक भरायला तयार नाही आहे, कारण की पाण्याचा टॅक्स आहे, त्याच्यानंतर गृहकर गृहकर आहे, एकही टॅक्स लोक पूर्ण भरत नाही. आज मी पाहिलं तर कमीत कमी इतकं थकीत आहे की काही काही लोकांची पाच दहा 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 वर्षाचे टॅक्स थकीत आहे. जर एवढं थकीत असल्यावर कामं कधी करायचे? कारण की आपल्याला भिंतीच लागते तेवढे
नाही, हम आता चालू है घरकुल योजना द्यायची
मी करण्यासाठीच म्हणत आहे. आता जे घरकुल आले त्यांनाही आता आपण शेका रस्ता टाकायच्या आधी टॅक्स बिल करायला लागेल.
चालू वन माणसं
ज्यांना ज्यांना वैयक्तिक विहीर घ्यायची आहे या उन्हाळ्यात त्यांनी ग्रामपंचायतला नावे द्यायची.
घराकडे नाली तो काढत होतो, वास कचरा आरोचा सगळं सगळं यार.
आणखी काही जे कामं टाकायचे आहे नाली गिली त्याची नावं द्यायची.
हा मार घरातून जाता देखतो सही पुरं टाळा अशी बोलतो भरा मार घरी
आता काही तुमचे जे काही विषय असतात तर एकेकाने आपल्या ग्रामसभेसमोर मांडायचे.
पहिले मांडला
सर झाले का मुद्दे?
मांडा मांडा.
चला ना घरात चला मांडला.
अरे पण मांडा तर एकालेच सांगायचं.
आता मांडत नाही.
Sir, hello hello sir, झाले का मुद्दे?
एक मिनिट, एक मिनिट थांब.
सर, मुद्दे झाले का म्हटलं? एवढ्याच होत्या का? एवढ्याच होत्या आणि मांडल्या का तुम्ही? थांब थांब.
हो, दोन मिनिट थांब. मा घराकडे लाणी राहील, मा- माझं पोरग.
सर, पाच मिनिटाचीच ग्रामसभा होती का? झाले का मुद्दे?
आता घेऊन नाही राहिले का आपण? लोकांचे मुद्दे नाही घेऊ आपण,
तेच म्हणतो, एवढ्याच मुद्दे होत्या का फक्त?
एवढेच मुद्दे होते आपण.
जमा खर्चाचा मुद्दा नसतोय का याच्यात?
आहे ना जमा.
मग कधी कोण सांगणार ते? जमा खर्चा वर्षाचे जे जमा खर्च आहेत ते कोण सांगणार? काय काय जे वार्षिक मुद्दा असते, किती खर्च केले, काय केलंय?
वसुलीच नाही राहिली सध्या, वसुली.
पाच मिनिटात तुम्ही ग्रामसभा उरकवताय.
उच केले जाऊ मांडरो कोणी नाही. समस्या शरद मुद्दा शेज वाटा उच आपण केले जरी म्हणा शेर लोक बोलायचं शरद जे काही लोक मांडायचं नाही, आज मांडे कोण तरी एकला खरंच चल जावा ऐसे चाल वेगळी मीटिंग करू. आज काही ग्रामसभा काही रे गोरघर चले तो ग्रामसभा रेगी गई तो लोक
<laughs>
एक एक
ना एक एक का मारा प्रश्न म मांडियो तो एक एक मांडा यानु चेंगड काही उई बोला उई बोला हमार हमार काही मांडा कना मांडा एक एक जाऊ नी તમારે કઈ છે પ્રશ્ન એક એક બોલો એક એક तो चार पाच कर घ्या आपण होता केलं नाही बडावं नाही केलं नाही गावाका नाही बडावं चेंगडच करू रोज बडावू तेरी समस्या मांडो कुकरा कना मांड्या
काय अर्थ? बरोबर.
बरं, दुसरा दुसरा मुद्दा घ्या, कोणाचा आहे का?
उई आज उई उठत उई आज उई उठत घोर ये बाय ये बाय ढोरू बाय एक एक प्रश्न आपण मारा प्रश्न आपण एक एक जाऊ
झालं. त्यांचा त्यांचा आता नालीचा मुद्दा एक आपण ग्रामसभा झाल्यावरती आपण पाहून
ए फक्त एक एक मणक्या उठून एक मणक्या प्रश्न मांडव होता. दस जण
जे जे एकले एकले છે जे एक बोल भ्या बोल रोज काय तो से सांभळो.
एक मणक्या फक्त एकच मणक्या प्रश्न मांडव होता.
कोई बोले एक एक मनक्या बोलो एक एक मनक्या से समझे जे
लोक उठून जाऊ बोले
अरे
हा मांडो का कोई के काही मुद्दा मांडे तो मांडो तुम एक एक बोलो.
खानदार दिनी होतं खान खान उभे दिनी होतं एक एक
बोलो. आर वक्त जाणू लागे.
बा त्यांचा जे नालीचा मुद्दा आहे, आपण नाली ग्रामसभा झाल्यावर पाहायला जाऊ. जे काही विषय आहे आपण निकाली करू. त्याच्यानंतर आणखी दुसरा कोणाचा काही मुद्दा असेल तर उभं राहा, एकट्यानेच बोलायचं, मधात लोकांना ऐकू द्या. हा बोल.
बोलो.
अ, पावसाळा चालू आहे, गावात पिण्याच्या पाण्याची बरोबर नाही व्यवस्था, कारण की गावातील पाण्याची टी डी एस आहे, चेक केलेलं आम्ही, ते सहाशेच्या वरी आहे.
हो.
गावात पिण्यायोग्य, माणसाला पिण्यायोग्य पाणी तीनशेच्या कमीपेक्षा टी डी एस पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि ते आतापर्यंत काही बरोबर झालं नाही. गावात तुम्ही फिल्टर सांगितलं होतं, फिल्टर काय आणलेलं आणलेलं नाही आतापर्यंत. गावात खाजगी खाजगीरित्या पॅनल घेऊन गा- गावकरी पाणी पित आहे, ते पण पैसे देऊन.
ए, हो, फिल्टरचा काय विषय आहे सांग बरं तुम्ही.
फिल्टरचं आपल्याला नाही माहिती.
फिल्टर कोण सांगितलं होतं फिल्टर आणतो म्हणून?
फिल्टर
तिथं चालू आहे कार्यक्रम, ते फिल्टरच आहे ना, ते काय प्रायव्हेट एसी रूम आहे का?
हा ही हा आरो
ते आतापर्यंत चालू झालेलं नाही आहे. आणि त्यापेक्षा सगळ्यात जास्त मोठा जिथून पाणी येत आहे त्या विहिरीचं टी डी एस सहाशेच्या वरी आहे. तर ते पहिले तुम्ही त्यासाठी तुम्ही काय करा ते तुम्ही करा, पण ते टी डी एस ते पाणी माणसाच्या योग्य नाही आहे.
ठीक आहे ना, आपण त्याच्यासाठी ते काल आणलं ते ब्लिचिंग
ब्लिचिंग टाकून ब्लिचिंग केलं, बिल केलं ना आणलं
केलं ना.
दाखल सगळे फॉर्म.
ते
आज त्याच्यात ब्लिचिंग पडून जाईल, ब्लिचिंग आणलेलं आहे त्याच्यात.
आज आज नागपूर
बरोबर मुद्दा बरोबर.
हा आणि मुद्दा मांडण्याचा काही
अरे लोकांना समजलं पाहिजे. आपण काल बिल फाडलेलं आहे त्याचं, आज ते ब्लिचिंग त्या बिल पडून जाईल.
त्यांचं म्हणणं आहे दोन वर्षा अगोदर दोन वर्षा अगोदर हे ब्ली हे वॉटर फिल्टरची तुम्ही तयार केलेलं आहेत,
चेक केलेला अगोदर.
हा
ती आर ओ ही इकडे लावून आहेत, ती अजूनही का बंद आहेत? ती म्हणजे शोके शोसाठी शोसाठी आहेत का?
ते आता आता नेमकं मला माहीत नाही, मी आता नवीन आलेलो आहे, मला त्याचा विषय काही एवढा माहीत नाही.
हो, अच्छा, की त्यांचे पैसे काढून खाल्ले समजा, असं काही.
ते विषय मला माहीत झाल्यावर मी मी त्याची माहिती देऊ शकतो नंतर.
हो सर, त्यासाठी पेशंट टाकलेली आहे.
अच्छा, ठीक आहे.
व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे.
त्याला सांगा काय प्रॉब्लेम सगळं काम झालेलं आहे का?
प्रॉब्लेम ते व्होल्टेजचा आहे. हो, काय झालेला आहे,
काम झालेलं आहे त्याचं, लाईनचा काहीतरी प्रॉब्लेम आहे.
लाईनचा प्रॉब्लेम.
दोन वर्षापासून लाईनचं काम आहेच का सर?
त्या नाक भाऊ
इथं हे शेड
हाँ यहाँ पे बेसारे ये चपचा पर ना के गणपति रो के काई के रे अंदर के बैनर वायर तुम्हारा नाम हाथ होटल लेके लाइन वोल्टेज से हो रही थी टेपी थे नाक में ले
सर, मागील जम मागील वर्षात जमा खर्चाचा हिशोब देत नाही का ग्रामसभामध्ये?
देत आहे ना,
मग कुठे देणार, कधी देणार?
म्हणा काही ते असं
हे तर मुद्दा मांडलेच नाहीत तुम्ही, दिलेच नाहीत. किती खर्च केले, किती आले, कुठे खर्च केले हे मांडता येते ना?
ते जागा नाही.
हे मांडावंच लागते.
नाही मांडू ना आपण, नाही थोडी.
हा, मग कधी मांडताय? मांडा ना, किती खर्च झाले, कुठे किती जमा आहेत आपल्याजवळ पैसे.
आपण आपल्याकडे फक्त सामान्य फंडात तेवीस हजार रुपये अडतीस हजार रुपये शिल्लक आहे.
हं. अजून अजून
तेवीस आहे का अडतीस आहे?
अडतीस अडतीस
हं.
तेवीस आहे का अडतीस आहे?
अरे अडतीस आहे भाऊ.
एक आकडा सांग, एक आकडा सांगा.
आपण संत सेवा, एक मिनिट एक मिनिट.
एक आपण
सांभाळ सांभाळ सांभाळ.
हे बघ, संत सेवालाल महाराज योजनेअंतर्गत आपण सिमेंट कॉन्क्रीट रोडचं काम केलेलं आहे, त्याचं दहा लाखाचं काम झालेलं आहे. एक तांडा वस्तीचं काम झालेलं आहे. असे आपण दोन कामं आपले.
दहा लाखाचं काम
किती कितीचं किती रुपये होते, कितीचं काम झालंय, कोणतं काम? वर्षभरात एकच काम झालंय का?
आता माझ्या मी आलो तेव्हा मी जे काम पाहिलं, मी
किती दिवस झाले सर तुम्हाला?
मला दीड महिना झाला.
मग तुम्ही ते हिशोब केलेच नाहीत का? डायरेक्ट घेतले का? तुमचे जो वा मागील वर्षाचे हिशोबच नाहीत का?
मी आता मी आता जुने कामं झालेले पाहतो, आता सध्या
कमाल.
जुनं कामात नवीन कामात सांगा ना साहेब.
चालू आहेत ते कामं पाहिजे.
म्हणजे झालेले काम तुम्हाला माहीत नाही समजा.
मला जे मी आता पाहिले मी तुम्हाला ते सांगू राहिलो.
हं. किती?
एक संत सेवालाल तांडावस्ती, एक तांडावस्ती, हे दोन
हो. साम किती किती बँक किती बँक अकाउंट आहे आपले? ग्रामपंचायतचे किती बँक अकाउंट आहेत?
सगळ्याच खात्याचे आहेत.
किती आहेत?
दहा एक आहे, आठ.
दहा. मग एका सामान्याचं तुम्ही सांगितलं पस्तीस.
सामान्य सांगितलं संत सेवालाल.
दाखवा ना, कुठे आहे बुक, रजिस्टर दाखवा, किती अकाउंट आहेत, कितीचे किती पैसे शिल्लक आहेत ते दाखवा ना, आणि किती खर्च झाले ते दाखवा.
बिलकुल बिलकुल
दाखवा लागते ग्रामसभेत. हे सर्वांचं पैसे आहेत ग्रामपंचायत.
दाखवतो ना, दाखवतो. अरे बिलकुल दाखवतो.
हां, तेच. मग ते कधी दाखवणार?
पाणी पुरवठा योजना.
पाणी पुरवठा तर काहीच नाही.
थांब थांब थांब.
एक मिनिट एक मिनिट, आता तुम्हाला पाहायचं ना सगळं. पाणी पुरवठा योजना खात्यात शिल्लक आहे
सांभाळ सांभाळ. कचरा पिस्ता शिल्लक सांभाळ.
गामे पाणी लावायचं
तेवीस हजार चारशे पंचावन्न.
अच्छा.
म्हणून काही लिहून देऊ मरोनी किती काही पाणी पिऊ.
पाणी पुरवठा जे जे एम याच्यात खात्यात पैसे यायचे आहेत.
जे जे एमचं
ही बंद आहे, बळीराजा बंद आहे. पंधरा वित्त आयोग. आता याचं नेमकं मला माहीत नाही, याची एंट्री बाकी आहे,
बॅलन्स माही माहीत नाहीत.
याची एंट्री बाकी आहे, आल्यावर तुम्हाला.
अच्छा, पंधरा वित्त आयोगचं बॅलन्सही माहीत नाहीत, अकाउंटचं माहीत नाहीत.
हा, ते अलग ठेवा, अलग ठेवा, वगैरे ठेवा.
जिल्हा वार्षिक योजना, जिल्हा वार्षिक योजनेत शिल्लक आहे आपल्याजवळ पंच्याहत्तर हजार दोनशे चारशे पासष्ट. हे आपला संत सेवालाल आपण जे आत्ता काम केलेलं आहे त्याचा खाता आहे. तर आपण याच्यात सहा लाख सव्वीस हजार आपण त्याचं बिल काढलेलं आहे. एवढे खाते आहे.
पाणी कुठं खर्च झाला साहेब?
हा
कुठं खर्च झाला सहा लाख रुपये?
रोडचं काम
सर झालंय का?
हा, एवढंच आहे.
झाले. त्यांचे बॅलन्स नाही सांगितले, खर्च कुठे झाले नाही सांगितले, काय नाही.
बॅलन्स सांगितलं ना आता.
कुठे सांगितलं? फक्त हे एवढंच बस. दहा दहा अकाउंटचे एवढेच आहेत का? दोन तीनच सांगितले, बाकीचे
बाकी जे जे एमचे काही पैसे आलेले नाही आहे.
दोन
ये साधे ये दी तीन जगह.
हा मग दोन तीनचेच बँक अकाउंट सांगितलंय ना, दोन तीनचेच बँक अकाउंट सांगितलंय.
जे अरे ज्या अरे ज्या खात्याचे पैसे आले, जमा झाले ते सांगितले. ज्याच्यात नाही झाले खात्याचा संबंध नाही.
हम्म, थांब थांब.
बोल द्या ना, बोला, एकेकानं बोला, एकेकानं बोला, एकेकानं बोला.
बोले तो बोले तो शांत शांत
हा, एक एक से बोला तो समझ में आता ना.
काय बोलतो
केने काही प्रॉब्लेम? हां
तू? तू काय को हमारा कतरा अकाउंट चालू छे? यार अकाउंट कतरा चालू छे?
हां हां अकाउंट किती चालू आहेत?
आता आपण जेवढे वाचले तेवढे अकाउंट चालू आहे,
मग झालंय का? एवढंच आहे का ग्रामसभा?
एवढेच अकाउंट.
साहेब, दौंडी कधी दिली? काल दौंडी दिली, आज ग्रामसभा घेतली तुम्ही. काल दौंडी दिली,
आठ दिवस झाले भाऊ, नोटिसा लावलेल्या आहेत, तुम्ही पहा, दिलेली आहे.
कुठेच नाही नोटिसा, नोटिसा कुठेच नाही. काल दौंडी दिली, आज ग्रामसभा घेतले, आठ दिवस अगोदर.
हे लोक हे लोक कसे काय आले? जर दौंडी दिली नसती तर लोक कसे आले?
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला प्रूफ पाहिजे का? मी अ, कालचं आठ दिवस अगोदर दिली का दौंडी?
अरे लोक कसे आले मला सांगाय. आठ दिवस अगोदर दिली, नोटिसा लावल्या, आठ सात दिवस अगोदर.
किती दिवस अगोदर दिल्या दौंडी?
हो,
हो का? काल कोण दिले दौंडी? कालचं दाखवू का मी तुम्हाला? चोवीस तारखेचं झालंय का?
कालही दिली.
झालं, ठीक आहे. ग्रामसभा झाली ना, ठीक आहे.
चालो, हा चाल चाल चाल. ए, ये ललिता घरी चालो ना, चालो.